नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनगणना दोन हजार अकरा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे बघणार आहोत, जे की तुमच्या सर्व परीक्षेमध्ये यावर एक ते दोन प्रश्न विचारला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. दोन हजार अकरानुसार सर्वाधिक साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? तर केरळ आहे. दोन हजार अकरानुसार सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? तर बिहार आहे. दोन हजार अकरानुसार सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर उत्तर प्रदेश आहे. दोन हजार अकरानुसार कोणत्या राज्यात लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे? तर मेघालय या राज्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे. दोन हजार अकरानुसार कोणत्या राज्यात लोकसंख्या वाढीचा दर सर्वात कमी आहे? तर केरळ या राज्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर सर्वात कमी आहे. दोन हजार अकरानुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर ठाणे हा आहे. दोन हजार अकरानुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग आहे. दोन हजार अकरानुसार सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता? तर मुंबई उपनगर हे आहे. दोन हजार अकरानुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता? तर गडचिरोली आहे. स्त्री पुरुष समान प्रमाण सर्वाधिक असणारा जिल्हा कोणता? तर रत्नागिरी आहे, जेथे स्त्री पुरुष प्रमाण सर्वाधिक आहे. स्त्री पुरुष प्रमाण कमी असणारा जिल्हा कोणता आहे? तर मुंबई शहर. महाराष्ट्र राज्यातील एकूण साक्षरतेचे प्रमाण किती आहे? तर ब्याऐंशी पॉईंट चौतीस टक्के एवढे महाराष्ट्र राज्यातील साक्षरतेचे प्रमाण आहे. महाराष्ट्रात पुरुष साक्षरता एकूण किती आहे? तर अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडतीस टक्के. महाराष्ट्रात स्त्री साक्षरता एकूण किती आहे? तर पंच्याहत्तर पॉईंट नऊ टक्के आहे दोन हजार अकरानुसार. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता जिल्हा मुंबई उपनगर आहे. तसेच महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता जिल्हा पालघर आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग आहे. महाराष्ट्रात झिरो ते सहा वयोगटातील स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? तर आठशे चौऱ्याण्णव आहे.
भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता शंभरपेक्षा कमी आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता शंभरपेक्षा कमी आहे. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे? तर मुंबई उपनगर या जिल्ह्याचा आहे. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर ठाणे या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर तीनशे ब्याऐंशी चौकिमी एवढी आहे. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी स्त्री पुरुष गुणोत्तर आहे? तर मुंबई या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी स्त्री पुरुष गुणोत्तर आहे. भारतीय जनगणनेचे जनक कोण आहेत? तर हेनरी वॉल्टर हे भारतीय जनगणनेचे जनक आहेत. भारतातील पंधरावी जनगणना कधी झाली? तर दोन हजार अकराला भारतातली पंधरावी जनगणना झालेली आहे. खूप खूप I am P question आहे. तर दोन हजार अकरानुसार भारताची लोकसंख्या एकशे एकवीस पॉईंट आठ कोटी. दोन हजार अकरानुसार महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी. तसेच दोन हजार अकरानुसार भारताची घनता तीनशे ब्याऐंशी चौकिमी एवढी आहे. भारतात सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे ते बघणार आहोत. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश. सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर सिक्कीम हे सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य आहे. भारतात लिंग गुणोत्तराच्या बाबतीत महाराष्ट्राचा एकोणीसावा क्रमांक लागतो. दोन हजार अकरानुसार भारतात लिंग गुणोत्तर नऊशे त्रेचाळीस एवढे स्त्री पुरुष प्रमाण होते. दोन हजार एकनुसार भारतात लिंग गुणोत्तर नऊशे बावीस. महाराष्ट्राचा लिंग गुणोत्तर दोन हजार अकरानुसार नऊशे एकोणतीस. भारताच्या एकूण लोकसंख्येशी महाराष्ट्राच्या लोकसंख्येचे प्रमाण नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे. महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपैकी पुरुष लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर एकावन्न पॉईंट त्र्याऐंशी टक्के एवढे आहे. महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपैकी स्त्री लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर अठ्ठेचाळीस पॉईंट सतरा टक्के एवढे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.